नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दोन भव्य दिव्य ओपनचे मैदान आहेत. पहिलं तर भोईंचं मैदान आणि दुसरं मैदान कुंडलचं मैदान. दोन्हीसुद्धा नामांकित मैदान आहेत. आणि मित्रांनो, आज सदाभाऊ मास्तर रेटर यांचा महिब्या गटपात झाला आहे. तर मित्रांनो, कोणत्या गटात गटपात झाला आणि नक्की पायरा कोण होता? तर मित्रांनो, आज महिब्या कुंडल मैदानामध्ये मित्रांनो, आज कुंडल मैदानामध्ये mahibya गट क्रमांक 1मध्येच मित्रांनो गटपात झाला आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, भुईंज मैदानाचं पण लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवरती आहे. त्यासुद्धा मैदानात दशम हिंदकेसरी bakasur आणि पैलवान विलास देशमुख यांचा गुरु गटपात झाला आहे. त्याचंसुद्धा लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवरतीच आहे. आणि मित्रांनो, mahibya आणि चेंडूलासुद्धा जबरदस्त जबरदस्त असा स्पीड लागला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच bakasur सुद्धा भुईंज मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तर आज आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.